नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री प्रिया मराठेचं निधन झालं असल्यामुळे सहकलाकार व तिच्या चाहत्यांनाही धक्का बसलाय. खूप काळ कॅन्सरसारख्या भयानक आजाराशी झुंज देत असताना तिचा मृत्यू झाला. कॅन्सरसारख्या आजाराशी तिची झुंज अपयशी ठरली व 31 ऑगस्ट रोजी मीरा रोड इथे तिने अखेरचा श्वास घेतला. प्रियाचा चुलत भाऊ सुबोध भावे याने प्रियाच्या मृत्यूच्या आदल्या रात्री काय घडलं होतं याचा खुलासा केला आहे. तर काय आहे पूर्ण बातमी, चला जाणून घेऊया. घडला प्रसंग सांगताना सुबोध भावे म्हणतात की शंतनू मोघेंनी तिच्यासाठी काम सोडलं होतं. तो तिची पूर्ण काळजी घेत होता. काही दिवसांपूर्वी शंतनूने एक मालिका हातात घेतली होती व त्याचा पहिला भाग प्रियाने व शंतनूने पाहिलाही होता व त्यानंतर दुसऱ्याच दिवशी प्रियाने शंतनू आणि तिच्या आईसमोर जगाचा निरोप घेतला. पुढे सुबोध भावे म्हणाले की जिथे लोक दोन दोन महिन्यात वेगळे होतात तिथे शंतनूची प्रियाला शेवटपर्यंत साथ लाभली. तिच्या या प्रवासात शंतनू मोघे भक्कमपणे तिच्यासोबत होता. तर तुम्हीही अभिनेत्री प्रिया मराठेला मिस करताय का? कमेंट करून नक्की सांगा व अशाच खऱ्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.